नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. श्री शिवाजी विद्यालय मुख्य शाखा अकोला येथील माजी विद्यार्थिनी कुमारी श्रद्धा सतीश नागदेवे व कुमारी पल्लवी विजय परदे यांची खेलो इंडिया खो खो निवड चाचणीकरिता शालेय राज्य स्पर्धेतून निवड झाली आहे. ही निवड चाचणी दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस ते बावीस चार दोन हजार पंचवीस दरम्यान श्री शिव छत्रपती क्रीडा संकुल, बालेवाडी, पुणे येथे आयोजित करण्यात आली आहे. त्यांची निवड झाल्यास त्या सातव्या खेलो इंडिया युथ गेम्स स्पर्धा बिहार येथे आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेत सहभागी होऊ शकतील. त्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री हर्षवर्धनजी देशमुख साहेब तसेच श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती येथील संपूर्ण कार्यकारिणी यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. सोबतच शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री विजय ठोकळ सर, उपमुख्याध्यापक माननीय श्री ही रा गवई सर, शिक्षक प्रतिनिधी माननीय श्री अमर देशमुख सर, शिक्षकेतर कर्मचारी प्रतिनिधी माननीय श्री परागभाऊ ठाकरे, क्रीडा शिक्षक श्री प्रशांत पावडे सर, श्री मिलिंद लांडे सर, प्रशिक्षक श्री रवी रामटेके सर, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मुलींचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.
नमस्कार, महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अकोला येथील शिवाजी विद्यालय मुख्य शाखा अकोला येथे आलेला आहोत आणि नुकतेच माजी विद्यार्थिनी या दोन विद्यार्थिनीची खेलो इंडिया खो खो या खेळामध्ये निवड झालेली आहे. अं, आपल्यासोबत त्या विद्यार्थिनी आहेत. आपण त्या विद्यार्थिनीशी स- थेट या विषयावर अं, जाणून घेऊ. अं, बेटा, चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अं, आपली निवड नुकतीच खेलो इंडियामध्ये झालेली आहे, त्याबद्दल आपण शाळेबद्दल काय सांगाल व सरांच्या बद्दल काय सांगाल?
सर जसे की ठोकर सर आहेत, पावडे सर झाले आणि आमचे प्रशिक्षक आहेत रवी रामटेके सर, ते आम्हाला खूप म्हणजे सपोर्ट करतात आणि प्रत्येक वेळेस आम्हाला जे गोष्टी लागली ते अवेलेबल करून देतात. आम्ही या शिवाजी शाळेचे विद्यार्थी आहोत. आम्ही इथूनच खो खो खेळायला सुरुवात केली. इयत्ता पाचवीपासून आम्ही खो खो खेळामध्ये आहे. पावडे सर यांनी आम्हाला खो खो खेळामध्ये जा असे मार्गदर्शन केले.
तुझं नाव बेटा?
माझं नाव पल्लवी विजय बर्दे आहे. मी पण या शाळेतच शिकते. जसे की ठोकर सर आम्हाला लय प्रशिक्षित करतात. रवी रामटेके सर आमचे कोच आहेत. लहानपणीपासून त्यांनाच आम्हाला शिकवलं की कसं खेळा, कसं नाही. आम्ही खेळून इथपर्यंत.
शाळेच्या बद्दल काय सांगाल आपण? आपण सध्या माजी विद्यार्थिनी म्हणून शिवाजी कॉलेजला सध्या आहेत आणि माजी विद्यार्थिनी म्हणून तुमची या शाळेतून निवड झालेली आहे, तर शाळेबद्दल आपलं आणखी काय मत आहे?
ही शाळा खूप खूप छान आहे. म्हणजे की तुम्हाला जे ज्या वेळी ज्या जसे पाहिजे तसे फॅसिलिटी उपलब्ध करून देतात. आणखी म्हणजे की ह्या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त मुलांनी ऍडमिशन घ्यावे.
तू काय सांगशील बेटा शाळेबद्दल?
मी जास्त काही सांगणार नाही, फक्त शाळा आपल्या खो खो कोणत्याही गेमसाठी चांगली आहे, पण खो खोसाठी लय चांगली, म्हणून या शाळेत तुम्ही या आणि कॉलेज बी चांगलं आहे खो खोसाठी.
तर ह्या होत्या अ, शिवाजी शाळेतील अ, विद्यार्थिनी अ, की त्यांची खेलो इंडिया खो खो या स्पर्धेमध्ये अ, निवड झालेली आहे- आहे आणि त- सरांचे योगदान त्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभलेलं आहे. माजी विद्यार्थिनी, या शाळेच्या माजी विद्यार्थिनी म्हणून अ, त्यांची निवड ही खो- खेलो इंडिया खो खो या स्पर्धेमध्ये झालेली आहे. शिक्षक अ, रामटेके सर आहेत. सर, आपण काय सांगाल अ, की यांची निवड आणखी अ, आता जे सांगितलं आपण त्याबद्दल काय सांगाल?
ही मुलगी आहे श्रद्धा नागदेवे. या मुलीनं आतापर्यंत नऊ राष्ट्रीय स्पर्धेत भाग घेतलेला आहे. तिचे सब ज्युनियरचे तीन राष्ट्रीय स्पर्धा आणि ज्युनियरचे तीन आणि सिनियरच्या तीन, अशा तिन्ही राष्ट्रीय स्पर्धेत तिनं भाग घेतलेला आहे. नुकतीच त्या आता या दोघी आता ओडिसाहून इथून राष्ट्रीय स्पर्धा खेळून आलेल्या आहेत. ही पल्लवी बगदे आहे, तिनं आतापर्यंत पाच राष्ट्रीय स्पर्धेत भाग घेतलेला आहे. दोन खेलो इंडिया वुमन लीग झालेल्या आहेत त्याच्या. आता नुकताच ओडिसाहून त्या परतलेल्या आहेत आणि आता खेलो इंडिया निवड चाचणीसाठी पुणे येथे बालेवाडी येथे एकवीस बावीस एप्रिलला त्यांची निवड चाचणी होणार आहे. त्याशिवाय शा- शालेय राज्य स्पर्धेत दोन वेळेस त्यांना भाग घेतलेला आहे. त्यांच्याजवळ त्यांच्याजवळ फेडरेशनच्या राज्य स्पर्धेचे दोन वेळेस विनर राहिलेले आहेत त्या. आणि अं, तीन चार वर्षापासून सतत अं, त्यांना राज्य स्पर्धेत अं, प्रावीण्य प्राप्त होते आणि त्यांना पाच टक्के आरक्षण मध्ये त्या सहभागी होतील. त्यांच्याजवळ असे प्रमाणपत्र आहे. त्याशिवाय शाळेनं आम्हाला आताच मुला मुलींचे काही पायांना त्रास होत होता, तर सरांना, ठोकळ सर आहेत,
शा- शाळेचं काय योगदान आहे किंवा सरांचं काय योगदान आहे?
तर सर आहेत आमचे ठोकळ सर, पावडे सर, यांनी आताच आम्हाला काही मातीची व्यवस्था, ग्राउंड बनवून दिला. त्याशिवाय संध्याकाळी अंधार होतो म्हणून लाईट, रोज पाण्याची व्यवस्था असते, पिण्यासाठी पाणी आहे, मुलींसाठी चेंजिंग रूम आहे, मुलांसाठी चेंजिंग रूम आहे वेगळं, स्वतंत्र बाथरूम आहे सर्वांसाठी. तर खूप त्यांच्या सपोर्टशिवाय आम्ही काही करूच नाही शकत. तर असं
शाळे- शाळेचं किंवा सरांचं खूप मोठं योगदान याच्यामध्ये आहे.
हो, त्याशिवाय तर सर आम्ही काही आहेच नाही ना. जेव्हापर्यंत आम्हाला शाळा सपोर्ट नाही करणार त्याशिवाय काहीच नाही होऊ शकत.
हे होते तर माजी विद्यार्थिनी.